त्याचा चेक आमच्याकडे पुरावा आहे,
कोणी एम I D सीने?
एम I D सीने दिलेलं आहे. अजून यांना काय पुरावा द्यायचा? तरी पण घरपट्टी देत नाही.
मागे पण तुम्ही उपोषणाला बसले होते ना?
हां, सव्वीस जानेवारीला हे बसलो इथं साडे अकरा बारा वाजे बसलो.
मग काय झालं त्याचं? हां.
बिडू साहेब आले इथून, आमच्या हातात प प्रस्ताव दिला.
हं.
बोल ह्यो प्रस्ताव घ्या आणि तुमची घरपट्टी आम्ही तुम्हाला मिळवून देत आहोत. म्हणलं चालेल ना. मग त्यांना आम्ही सांगितलं का आम्हाला तुम्हाला एक ना दोन दिवस नाही, आम्ही आठ देत आहोत, आठ दिवस तुम्हाला देत आहोत.
हं.
आठ दिवसात आम्हाला दिली नाही तर आम्ही परत उपासनाला बसणार. हे बिडू साहेबाला आम्ही सांगितलं. हे नाही दिले म्हणून परत आम्ही कालपासून उपासनाला बसायला आहोत.
आठ दिवसात दिली नाही. बाकीच्या लोकांना घरपट्ट्या दिल्यात?
हा, बाकीचे आमच्या ह्या बाजूला दिले घराला, ह्या बाजूला दिले, आमच्या मध्येच घर आहे, आम्हालाच नाही दिली. त्याच्यामुळे आम्ही भांडतो. कारण काय?
तुम्ही ग्रामसेवकशी बोललेत का अनिकेत?
हो, आता घ घरपट्ट्या फाडायला आला ना, त्यावेळी मी त्याला विचारला, भाऊसाहेब त्या लोकांना घरपट्ट्या दिल्या, माझी पण फाडा.
काय त्याचं काय म्हणणं आहे? त्यांचं काय म्हणणं आहे? हां. हं.
नाही बोलतो तुम्हाला देता नाही येणार. म्हणलो काय कारण भाऊसाहेब?
हं.
तुमची बोलतो परसर केले. म्हणजे परसर म्हणजे म्हणलो काय भाऊसाहेब?
हां.
परसर म्हणजे बोलतो तुमचा घर तिथं नाही, असं त्यांनी सांगितलं. ती बोलतो भालचंद्र पवारने या केलेले आहे परसर, मला काय देता येणार नाही. असं दरवर्षी ते तीन वर्षे चार वर्षे पाडल्या, सतत मागत गेलो. नाही बोलतो किती मागले तरी मला देता येणार नाही, तो येईल तरच बोलतो देईल भालचंद्र पवार.
मग आता मागणी काय आहे तुमची?
आमच्या आम्हा आमचा न्याय मिळवून द्यावा, आम्हाला घरपट्टी मिळाल्याशिवाय आम्ही उठणार नाही. तिथं मेलो तरी चालेल, घरपट्टी हातात दिल्याशिवाय आम्ही उपासणार उठणार नाही.
ग्रामसेवक कारवाई ना सरपंच बाई सरपंच बाई त्यांच्यावर कारवाई
आणि ग्रामसेवक सरपंच बाई यांना इथं जवळ बोलवून ना आमच्या समक्ष त्या त्यांना बोलायला लावा इथं ना यांच्यावर कारवाई, ग्रामसेवक सरपंच बाई कारवाई झाली पाहिजे.
त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. तोपर्यंत आम्ही
गरीब अन्याय करायला काय हे आहे काय?
त्या घराचा एम I D सीने मोबदला दिला आहे तुम्हाला?
हो दिला आहे,
दिला आहे का?
ते पण दोन वेळेस दिला आहे.
दोन वेळा दिला.
हा
अव्वल घोषित फॉर्म दिला आहे, काही हे घर अव्वल घोषित झालेलं आहे म्हणून
ते सगळे पुरावे तुमच्याकडे आहेत?
सगळे आहे, सांगाल तो पुरावा आहे.
आहेत सगळे पुरावे.
दोन हजार पंधराची लाईट बिल आमच्याकडे आहेत.
पुरावे आहेत म्हणून तर आता बाकीची लोक उठली ना.
आता पंधराची लाईट बिल आमच्याकडे नसती तर आमचं घर नसतं तिथं आम्हाला लाईट बिलं दिली असती का? पंधराची बिलं आहेत आमची, हे बघा आहेत जवळ बघा.
आता सर्वच लोक उठली म्हणून आम्ही पण उठलो, त्याही घरा मोडून नेली, आम्ही पण घर मोडून नेलं.
हा.
मग त्यांची घरं नाही, आम्ही कसं काय आमचा घर
ना
हो ना.
तिथं उभा दाखवू? ते बोलतात तुमचा घर नाही. मग त्याही पण घराची उठून गेली, त्याही पण घर मोडून नेलं. मग आम आमचा पण घर आम्ही मोडला ना, पण आमचा गट्टा तर आहे ना. ते बोलतात तुमचा घर नाही, घर दाखवा. मग ज्यांना घरपट्ट्या दिल्यात ना त्यांना पण त्यांना घरपट त्यांची पण घरा दाखवायला सांगा.
सीमा डायरेक्ट बोलते तुझा तुमचा तरी घर नाही.
ना सरपंच बाईला पण सांगा का ती तिचा पण गट्टा ना तिचा पण घरा म्हणजे गट्टा दाखव, तिचा पण घर
हो बरोबर,
हो ना.
आम्हाला दाखवला पाहिजे जाऊन सरपंच बाईनी.
ती पण उठून गेली आमच्या जोडीला.
हा, ती पण उठून गेली ना, सगळीच लोक उठून गेली, सगळ्याच घरा मोडली. मग आम्ही पण आमचा घर मोडला.
हो ना, मग आमचा कुठं राहील इथं घर?
याच्यात आमची काही चुकी आहे तुम्हीच सांगा.
गट्टा आहे ना तिथे आमचा.
तिचा नाही मग तिचा नाही म्हणा आमचा
ते बोलतात नाही, ते बोलतात घर दाखवा, घर दाखवा. मग सगळ्याहीच मोडली म्हणून आम्ही पण मोडून नेला ना.
हा.
तिथं कोणाचीच घरं नाही आता.
कोणाचीच
कोणचीच नाही,
कोणाची नाही,
घरा नाही, मग आम्हीच आमचा कसा काय उभा ठेवू घर?
कोणचीच नाही, फक्त गट्टा आहे तेवढाच.
एकच बोला,
हा, ते बोलतात घर दाखवा, मग आमचा गट्टा तर आहे ना, सगळ्याच मोडून नेली, मग आमचाच घर तिथे कसा काय आम्ही ठेवू?
सगळ्यांचा गट्टा आहे,
हो ना.
ते तुम्हीच सांगा आता आम्हाला.
खोडा कोणाचीच नाही.
आणि सरपंच बाई ना ग्रामसेवक कारवाई झालीच पाहिजे ना.
हा.
नाही झाली ना आमची घरपट्टी आम्हाला नाही मिळाली तर आम्ही इथंच बसू, महिना झाला तरी चालेल, आम्ही मागं घेणार नाही. मग काही पण करा.
आणि काय झाला गेला तर
हा.
हा ना, काय झाला गेला तर जबाबदारी यांची,
जबाबदार त्या
बिडू साहेबांचे आणि ग्राम ग्रामसेवक आणि सरपंच बाई
बीडू साहेबांची, ग्रामसेवक ना सरपंच बाई त्यांच्यावर जबाबदारी. कारण आमच्या बाबाचा आता वय बघा, तुम्ही पण बघता, जबाबदारी त्यांच्यावर ना. आम्ही आम्हाला घरपट्टी मिळत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही. त्यांना वाटेल दोन दिवस बसतील, कंटाळतील ना उठून जातील, आम्ही उठणार नाही. आम्ही आताच सांगतो. मग काय करायचे ते करा.
एवढं पुरावा असून तर नाही करते.
एवढा पुरावा असून ते बोलतात घर दाखवा, घर दाखवा. घर कसं काय आम्ही दाखवू? जिथं घर बांधलेला गट्टाचा आहे ना, हा घर कसं काय दाखवणार?
पूर्वी तिथे राहायचे ना पण तुम्ही
मग.
हा,
राहायचो या का आमचा आहे, मी तिथंच जन्माला आले
त्या घरामध्ये?
हा,
त्याच
या पोरांची या पोरांची
या
घरामध्ये, लग्न तिथंच.
लग्न
आता ही
सगळी तिथेच आहेत ना.
ह्या पोरांची लग्न त्या पहिल्याच घरात झाली.
घर होता. आता सर तुम्ही सांगा, घर होता म्हणून आम्ही तिथे जन्माला आलो ना, का अशीच हा पाण्यात झालो आम्ही का उघड्यावर झालो का?
त्या पाण्यात नाही झालं.
या येड्या माणसाला पण ही गोष्ट समजणार आहे, मग यांना का समजत नाही?
हो ना.
आणि आम्हीच घरपट्टी मागितली तेव्हाच का सगळ्यांच्या घरपट्ट्या रद्द करायला निघले?
हो ना, बंद करायला सांगितले.
एवढा वर्ष का नाही केला?
नाही मग आधीच नसतं
आ
हो ना.
द्यायचा ना.
आधीच का नाही केला? आणि ज्यांना घरपट्ट्या दिल्या ती परत मागायला जाणार आहेत का?
आ?
घरोघरी ग्रामसेवक जाणार आहे का? तुम्हाला घरपट्ट्या दिल्या तर आम्ही तुम्ही घरपट्ट्या परत द्या जाणार आहे का? त्यांची कामं झाली सर, त्यांची पोरा कामाला लागल्यात, त्यांना गरज काय?
हो ना.
बंद केलं तरी त्यांना काय? सगळीच मुलं कामाला लागल्यात. आमचा एकच घर बघा येऊन मोगरमध्ये का आमच्याच घरातला कोणी कामाला लागला
नाही
कोण नाही, कोण
नाही,
लागला का?
नाही, कोण नाही.
कोणीच लागला नाही. मग ह्याही बंद केल्या त्यांच्या तरी त्यांना काही फरक पडणार आहे? पण आम्हाला गरज आहे, आमचा कोणीच कामाला लागला नाही, मग आम्हाला द्या ना.
आता त्यांनी प्रत्येकाची पोरं कामाला.
हा
तुम्हाला वाटतंय घरपट्टीमुळे तुमची कामं अडकल्यात?
हा
हा,
अडकल्यात, आता आमचं काम अडकलं त्याच्याच मुळे अड आमच्या घरातला मुलगा कोण कामाला लागलाय दाखवा ना तुम्ही.
त्याच्याच मुळे.
बरं नाही ना, बरं का
हा प्रत्येक गोष्टीला घरपट्टी लागते, तुम्हाला पण माहित आहे ना.
पाच मिनिटं आहे. आणि मला जो फॉर्म भरायचा होता तहसीलदार साहेबांच्याकडे, हां तहसीलदार साहेबांच्याकडे फॉर्म भरायला गेलो कशासाठी?
घरपट्टीमुळे तुमची कामं अडकली.
अडकल्या म्हणून आम्ही या करतोच ना, धडपड करतो. पण त्यांना काय प्रॉब्लेम आहे?
मग प्रत्येक गोष्टीला तीच लागते
घरपट्टीच
आता त्या.
ना.
लागते.